राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे प्रथमतः स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील आजचे कांदा बाजारभाव, आजचे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव, प्रति क्विंटलमधील कोणत्या बाजार समितीत कांद्याला आज किती बाजारभाव मिळालेला आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. कळवण साडेतीनशे ते अडीच हजार सरासरी चौदाशे एक रुपये. संगमनेर दोनशे ते पंधराशे एकावन्न सरासरी आठशे पंच्याहत्तर रुपये. चांदवड सातशे एकाहत्तर ते चौदाशे पंचवीस सरासरी एक हजार रुपये. लोणंद चारशे ते एकवीसशे पंधरा सरासरी पंधराशे रुपये. सटाणा दोनशे ते दोन हजार पंचेचाळीस सरासरी पंधराशे सत्तर रुपये. कोपरगाव पाचशे ते तेराशे नव्याण्णव सरासरी बाराशे पन्नास रुपये. कोपरगाव तीनशे ते एक हजार सरासरी आठशे रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल व आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. पिंपळगाव बसवंत तीनशे ते अठराशे एक्केचाळीस सरासरी पंधराशे रुपये. नांदगाव दोनशे ते पंधराशे पंधरा सरासरी एक हजार पन्नास. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.